महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे, माझ्या एकट्याचा आवाज जास्त आहे तुमच्यापेक्षा. माझा आवाज येत आहे का? बघा, चार पाच दिवस झाले आपण मिटिंग घेत होतो या संदर्भात की मामाच्या गावाला जाऊन आपल्या रोजगाराची मागणी करण्यासाठी आणि जोपर्यंत GR येत नाही तोपर्यंत इथंच थांबून मामाच्या घरी दिवाळी साजरी करायची होती. आज थोडंसं नियोजनमध्ये काहीतरी आपलं तुमच्याकडे बोलतो, त्यांनी परमिशन तर काहीतरी नाकारलं ना, नाही का? दिली आहे, त्याला काही हरकत नाही. तुम्हाला सांगितलं होतं की हे नेतृत्व एका ठिकाणी बसतील, बसलेत का? अरे बसलेत का? मग आता हे जर एका ठिकाणी येऊ शकतात तर तुम्ही अजून का नाही आले ते सांगा. साहेब, वाद कोणाचाच नाही, नेतृत्वामध्ये वाद नाही, वाद आहे फक्त आमच्या प्रशिक्षणार्थी. हे दोन चार लोक आहेत की जायचं नाही, इकडे जा तिकडे जा हे बोलणार, पण तुम्हाला सांगतो वाटोळं सुद्धा तुम्ही स्वतःच करून घेत आहे, त्यामध्ये यांचं काहीच होणार नाही. हे रोजगार कुणाला देऊन राहिले? तुम्हाला सगळ्यांना. यांचं काय हो, यांना रोजगार पाहिजे का? हे पन्नास पिढ्या एका ठिकाणी बसून खाल्लेत ना तरी प्रॉपर्टी संपत नाही यांची. आणि आपण गरिबाचे लेकरं आपल्यासाठी हे तर तुम्हाला माहित आहे, तुळशी पत्र ठेवणं आणि हे बोलणं आणि करणं याच्यामध्ये खूप साम्य आहे. या लोकांनी गेले घरून मेसेज टाकताय की जायचं की नाही जायचं, हे योग्य नाही. तुम्हाला सांगतो, लढा आतापर्यंत GR हातात पाहिजे होता आपल्या, आतापर्यंत कधीच पाहिजे होता. मला वाटतं की नेतृत्वाने सांगितलं ना की चला मुंबई, निघा मुंबई, प्रश्न करायची जबाबदारी आपली नसते.